हे हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त ना, मजेत? तर मी पण छान आहे. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन छानशा अशा ब्लॉगमध्ये. तर थंबनेलवरनं तुम्हाला कळालंच असेल तर मी आज ह्या व्हिडिओमध्ये काय करणार आहे. तर आज मी करणार आहे उडदाचे पापड. तर उडदाचे पापड आता घरोघरी सगळ्याच लेडीज बनवतात, सगळ्यांना रेसिपी माहिती आहे. तरी पण म्हटलं चला एक शेअर करावा व्हिडिओ. आणि कसं होतं, काही काही जणी वेगवेगळ्या पद्धतीने करतात, कोणी घरगुती मसाला पण करतं आणि आजकाल सगळ्या बाजारामध्ये शक्यतो रेडीमेड मसाले वगैरे मिळतात किंवा आजकाल रेडीमेड पीठसुद्धा मिळतं आहे. तर मी कशा पद्धतीने करणार आहे ते बघा तुम्ही आणि मला जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त लाईक करा.
तर आता इथं उडदाचे पापड करायची पद्धत बऱ्याच आता लेडीज लोकांची वेगवेगळीच असते. तर काही जणी समप्रमाणात मुगाची आणि उडदाची डाळ घेतात, कोणी कोणी फक्त उडदाच्या डाळीचीच करतात आणि कोणी कोणी थोडीफार मुगाची डाळ ॲड करतात. तर इथं मी घेतलेली 2 किलो उडदाची डाळ आणि त्याचबरोबर 1 किलो अशी मुगाची डाळ त्यामध्ये ॲड केली आणि अशीच आपली जुन्या पद्धतीने ओढणी लावून असं त्याच्यावरची जी पावडर वगैरे असते तर ती पावडर अशी सगळी मी काढून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि ती डाळ चांगली स्वच्छ अशी क्लीन केलेली आहे. तर इथे डाळ स्वच्छ झालेली आहे, मुगाची आणि उडदाची डाळ अशी छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. तर लगेचच त्याचं पीठ आपल्याला गिरणीत तयार करून आणायचं आहे. तर इथे मी रेडीमेड रामबंधू पापड मसालाच यूज करणार आहे. तर 3 किलोचं प्रमाण आहे, तर हे पॅकेट मी 3 घेतलेले आहेत कारण की 3 किलोचं पीठ आहे. तर 1 किलोसाठी एक मसाल्याचं पॅकेट हे लागतंच. तर मी इथं 3 पॅकेट घेतलेले आहेत आणि तांब्याभर जवळपास मी पाणी गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तर बऱ्याच जणांच्या ठिकाणी असं असतं की कोणी कोणी घरगुती मसालासुद्धा मिरे वगैरे असे वाटून करतात, हिंग वगैरे. तर आधी आम्ही करायचो, पण आता <laughs> जसं काही पॅकेट मिळायला लागलेले तर झटपट होतात सगळ्या गोष्टी, इझिली होतात. तर त्यासाठीच रामबंधू मसाला पॅकेट असं. पण याची एक टेक्निक आहे की याला आधी पाण्यामध्ये छान असं बॉईल करून घ्यायचं आहे आणि मग याच्यातच आपल्याला पीठ मळायचं असतं. तर आता तिन्ही पॅकेट मी पाण्यामध्ये टाकून दिलेले आहेत आणि छान असं याला ढवळून घ्यायचं आहे. थोडंसं एक उकळ आली की गॅस बंद करून देणार आहे मी. तर इथं बघू शकताय मसाला छान पाण्यामध्ये उकळलेला आहे. आता मी लगेचच गॅस बंद करून देणार आहे आणि हा पूर्णपणे थंड झाला की मगच आपण पीठ भिजायला घेणार आहोत. तर आता इथं पीठ रेडी झालेलं आहे आपलं आणि मसाला जो होता पाण्यामध्ये आपण बॉईल करून ठेवलेला होता तर तो मसाला सुद्धा आपला पूर्णपणे थंड झालेला आहे. तर आता तो मसाला आपण थोडा थोडा असा पिठामध्ये टाकून पीठ असा घट्टसर असा गोळा त्याचा मळून घ्यायचा आहे. तर एक इथे गोष्ट एक लक्षात ठेवायची, जेव्हा आपण मसाल्याचे जे पॅकेट आहे जे मी पाण्यात बॉईल केले तर तिथे तुम्ही पाण्याचं प्रमाण असं व्यवस्थित घ्या, जास्तही पाणी घेऊ नका. तर मी इथं 3 किलोला एक तांब्याभर तरी पाणी यूज केलेलं आहे, जास्तही करायचं नाहीये. तर कसं होतं, जास्त जर झालं तर तो मसाला एक तर आपल्याला फेकता येत नाही, तो मसाला वेस्ट होईल आणि पिठात जर टाकलं तर पीठ आपलं पातळ होईल आणि पापड एवढे व्यवस्थित होणार नाही, खराब होतील. तर त्यासाठीच त्यामध्ये पाणी जे आहे ते थोडंसंच यूज करा आणि नंतर आपल्याला घेता येतं. तर अशा प्रकारे असा मस्त असा घट्टसर गोळा इथे मी मळून घेणार आहे.
तर इथे शिल्लक राहिलेलं सर्व मसाल्याचं जे पाणी आहे आता मी सर्व संपूर्ण त्यामध्ये टाकून दिलेलं आहे आणि त्यातच मी जरा घट्ट पीठ असं मळून घेणार आहे. शक्यतो पाण्याचा वापर कमीत कमी करा, कारण की कसं होतं आपल्याला समजून येत नाही ते आणि ऑलरेडी ते चिकट पीठ असतं तर समजून येत नाही. नंतर शेवटी जेव्हा पूर्णपणे झालं की मग तेव्हा कळतं की अरे पातळ झालं, पण नंतर आपण काही पर्याय करू शकत नाही. तर त्यासाठीच जरा जपून पाणी कमी वापरून असं घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे आपलं पापडांचं पीठ मळून झालेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय, तुम्हाला कळतच असेल की किती घट्ट असा पापडांचं पीठ असं मळून घेतलेलं आहे. तर खूप घट्ट असं पीठ मळलेलं आहे आणि आता याच्यानंतर थोड्या वेळेला रेस्ट देईल आणि त्यानंतर आपण पापड करायला घेऊ.
पाटा मी चांगला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आता कसं होतं, आपण जेव्हा पीठ मळतो तर ते आपण घट्टच मळायचं असतं उडदाच्या पापडांचं, तरच आपले पापड छान होतात. तर त्यासाठी आपल्याला त्यानंतर काय करायचं असतं, मस्त असं पाट्यावर टेचून घ्यायचं असतं. तर त्यासाठी मी आता पाटा जो आहे आमचा, तर आता याच्यावर काही वाटण वगैरे करत नाही आता पहिल्यासारखं. हे जे पीठ आपण मळून ठेवलेलं होतं तर हे घट्ट मळलेलं आहे. तर आता आपल्याला जर तुम्हाला शक्य नाही झालं तर तुम्ही हे पीठ काही खराब होत नाही भिजलेलं, कारण की आपण घट्ट मळलेलं असतं आणि तुम्ही कधी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेस तुम्ही लाटू शकताय. तर आता मी याच्यातला थोडासा उंडा काढणार आहे, बाकीचं शिल्लक राहिलेलं पीठ याच्यात ठेवणार आहे, कारण की मी एकटीच आहे लाटायला, त्याच्यामुळे मला हेल्पला आता सध्या कोणी नाही आहे. तर त्याच्यामुळे मी जसं मला जमत असेल मी तसं तसं लाटणार आहे. तर 2 दिवसात मी तरी कंप्लीट करून घेणार आहे. तर हे आहे आपलं जवळपास 3.5 किलो पीठ आहे. तर आता याच्यातला मी थोडासा उंडा काढणार आहे. तुम्ही बघू शकताय पीठ मी किती घट्ट मळलेलं आहे.
तर घट्ट मळलं तरच ते पापड छान होतात. आता आपल्याला हे थोडंसं याच्यातून मी काढून घेते. तुम्हाला जितकं जसं जसं म्हणजे करायचे असतात ना पापड, तर त्यावेळेस ते तुम्ही तसे टेचून घ्यायचे. आणि पीठ जितकं तुम्ही छान असं कुटून घेशाल तर तितकंच ते पापड छान लागतात आणि छान बनतात खुसखुशीत. आता हे शिल्लक राहिलेलं पीठ मी कॅरी बॅगमध्ये असं पॅक करून देणार. खूप घट्ट मळले. श्रेया चालली आहे ट्युशनला, मॅडम रेडी होत आहेत आणि मध्ये मध्ये माझ्यावर हसते पण आहे, मम्मी तू काही पण करत बसती. पण यांना कोण सांगणार, घरातलं जे आपण करून खातो आहे की नाही त्याला खरी चव असते. आणि बाहेरचं आपण किती पैसे देऊन घेतले पापड पण ते मनाला भरत नाही आणि ते खूप थोड्याशा क्वांटिटीने येतात. तर त्याच्यामुळं घरात आपण जेव्हा करतो ते भरपूर मनसोक्त खायला मिळतात सगळ्यांना. तर आता हे आपल्याला थोडंसं तेल टाकून टाकून थोडंसं तेलाचा हात लावून आपल्याला छान टेचून घ्यायचं आहे. श्रेया तिथं पोटमाळ्यावर चढ आणि मला ते पापड लाटायचं हे काढून दे. लाटणं. श्रेया, ए श्रेया राणी, श्रेया राणी, त्याचा ना पापडांची कुटायची मेहनत लई असते खरंच. आता हे आताच खाणार आहे का? जरा जपून करावं लागतं कारण की हाताला तेल असतं आणि गोळा असा होतो, चुकून जर मुसळ जर सटकली माझ्या पायावर पडेल नाही तर श्रेयाच्या डोक्यावर पडेल. फक्त वटपौर्णिमेच्या वेळेस पाऊस पडायला. मी कॉटला जाणार आहे वटपौर्णिमा करायला.
काय असतं ते?
हां,
काय असतं?
वडाला पूजायचं.
सटकन ते सटकनच गेली तरी पण होतात अपघात होत राहतात, ते हात सारखे पुसवायला लागतात. एवढं कुटते तरी पीठ नरम नाही झालं, म्हणजे मी किती घट्टम पीठ मळलेलं आहे, अजूनही नरम झालं नाही. चल ना श्रेया, श्रेया श्रेया बरी ऐन टायमाला उठून गेली, नाही तर श्रेयाच्याच डोक्यात पडली असती. हे होय पटकन नरम. आता छोटे छोटे आता कुठल्या गेलेलं आहे पीठ बघू शकताय.
किती भांडे घेतली ग?
हा
हे सर्व भांडे किती घेतली?
ते नाही घेते एकच आहे ना, ते आम्ही शाकू. पाऊस येतोय का? तर आता आपल्याला याच्या छोट्या छोट्या, जास्त मोठे नाही करायचे पापड, त्याच्यामुळे छोटे छोटे उंडे करून घ्यायचे, छोटे छोटे लाटी, आम्ही लाटी म्हणतो, गोळे गोळे गोळे. मी अशा प्रकारे गोळे आता तयार करून घेणार आहे. तर अशा प्रकारचे सगळे गोळे उंडे लाटी.
ते लाटणार कोण आहे?
हां मीच लाटणार, कोण लाटणार आहे?
लाटणार कोण आहे?
मलाच खायची, मीच लाटल.
पण एवढे
एवढी नाही, उद्या आहे ना तू सकाळी लवकर उठून आपण लागू. ते आज काय झालं, दुपारी पीठ मळायला मला थोडासा उशीर झाला, त्याच्यामुळं आता मी थोडेसे लाटून घेईन आणि मग उद्या श्रेया आणि मी सकाळी सकाळी बिलकुल.
नाही जाणार.
सकाळी थोडा वेळ जरी बसली तरी चालतंय, एक तास. आता हे शिव नाही म्हणून मी करते, कारण की कसं होतं, शिव असली ना
आ
कोण आहे. इथं लाट्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर आता आपण लगेच याचे पापड तयार करायला घेऊयात. पण ह्या ठेवताना काय करायच्या, कॅरी बॅगमध्ये ठेवायच्या, कारण की फॅन चालू असतो आणि त्याला वरती अशी पापडी येते, तर त्यासाठीच कॅरी बॅगमध्ये ठेवायच्या. एक एक जे व्यवस्थित काढायची आणि व्यवस्थित एक एक पापड छान असा लाटून घ्यायचा बारीक. तर मी तुम्हाला दाखवते पापड आता कसा लाटणार आहे.
फायनली फायनली 2 दिवसात पापड माझे कंप्लीट झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय कसे वाटले मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर एक दिवस मी पूर्णपणे घरात फॅन खाली ठेवले आणि त्यानंतर नॉर्मली उन्हात लावलेत. ह्या पापडांना ॲक्च्युली उन्हाची गरज नसते, पण नॉर्मली थोडेसे ऊन दाखवलं आणि पटकन घरात घेतले. तर कसे वाटले नक्की कमेंट्स करून सांगा आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा माझ्या चॅनलला. तर भेटूया परत पुन्हा एका नवीन छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.